या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
Number number एक मिनिट, एक मिनिट. मी एक जून साहेबांच्या ठिकाणी साहेब ऐका ना. मी नंबर सांगतोय. इथं राजहंस मॅडम आणि दोन आम्ही साहेबांच्या ऑफिसला काम करतोय. ख- कर्मचाऱ्यांनी खालच्या कुणीही फोन उचलला नाही तर आमच्या फोनवर तुम्ही शंभर टक्के फोन करा. ते लोक तिथं पोहोचले नाही तर आम्ही तिकडे पोहोचू. मग पंच्याण्णव पंच्याण्णव घ्या रे सगळे. सगळ्यांनी मोबाईल काढून नंबर घ्या. पंच्याण्णव पंचेचाळीस नऊशे सत्याहत्तर आठशे सत्याहत्तर हा माझा पर्सनल नंबर आहे. या नंबर साहेबांच्या ऑफिसला आहे. एक एक
बाकीचे अधिकारी काय काम करतात ना आम्ही पाहिलेलं आहे.
हे साहेबांच्या ऑफिसला आम्ही काम करतोय साहेब.
बाकीच्या अधिकाऱ्यांचं सांगू नका, डीएफओ द्या.
अहो, नंबर नंबर सांगताना ना एक एक मिनिट,
बाकीचे अधिकारी पंधरा दिवस अर्ज देऊन त्यांनी काय केलं आम्हाला माहिती आहे.
नंबर सांगताना नाव पण सांगा आणि नाव पण सांगा.
तुमचा आरे फोनला अर्ज दिला, आरे फोनला खालचा अधिकारी नाही आला तो. अरे कोणी अर्ज घेऊन पंधरा दिवस काहीच काम नाही केलं.
एक एक नंबर सांगा आणि प्रत्येक सांगताना सावकाश सांगून नाव पण सांगा.
मी सर्वांना एक विनंती करतो, ग्रा- ग्रामस्थांच्या आग्रहास्तव मी परत मी थोडा विनंती करतो सर्वांना की राजहंस मॅडम असेल, मी असेल, क- स्थानिक कर्मचाऱ्यांनी तुमचे फोन जर उचलले नाही तर तुम्ही नक्की आमच्या फोनवर फोन करा. माझं नाव आहे अमृत शिंदे. मी सहाय्यक वन संरक्षक पदावर काम करतो खाडे साहेबांच्याच ऑफिसमध्ये जुन्नर येथे. माझा नंबर आहे नाईन फाईव्ह पंच्याण्णव पंचेचाळीस नऊशे सत्याहत्तर आठशे सत्याहत्तर. तुम्ही कर्मचारी स्थानिक कुणाही फोन उचलला नाही तर तुम्ही ह्या नंबरवर फोन करा आणि ते कर्मचारी जागेवर पोहोचत नसतील तर आम्ही जागेवर पोहोचू.
हॅलो हॅलो, दोन मिनिट. आम्हाला आहे ना फक्त.
बऱ्याचशा बिबट्याची येण. हो साहेब, बऱ्याचशा बिबट्याची येण. हो ते जाऊ द्या, दोन दोन मिनिटं इकडे लक्ष. हो साहेब, दत्ता, ए दत्ता एक मिनिट. साहेब, बऱ्याचशा बिबट्याची येण ही आपल्या भागामध्ये झाली आहे. दोन मिनिटं, तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये तज्ञ आहात साहेब, तुम्ही पण तज्ञ आहात. दोन मिनिटं, दोन मिनिटं, नाही दोन मिनिटं. तुम्ही मला सांगा, मला आज समजा हिमालयात नेऊन टाकलं कोट रुपये जरी मला दिले पण मला तिथलं वातावरण सहन होणार आहे का? मी माझा मागे येणार आहे, एक दोन मिनिटं आता मागे येणार आहे. तसं इथं इथं बिबट्यांची येण इथं झाली आहे. त्यांचे जे पंजे आहेत ते पंजे इथल्या मातीच्या लायकीचे साहेब. म्हणजे तुम्ही मान्य करा किंवा नका मान्य करू, तुम्ही इथला बिबट्या तुम्ही तिकडे सोडला तर तो खड्याला आणि त्या खडकाला थांबू शकत नाही. हे तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे. याच्यामुळं त्यासाठी बिबट सफारी करणं आणि ते बिबटे तिथं तुम्ही जिथे ठेवायचे तिथून परत मागं नाही आले पाहिजे याची काळजी घेणे गरजेचं आहे. नाहीतर तुम्हाला मी आज सांगतो, इथून नेलेला बिबट्या इथे येणार म्हणजे येणारच, बरोबर ना? हा?